बघा, एका दुकानदाराने पंचवीस बाहुल्यांच्या मूळ खरेदी किमतीत वीस बाहुल्यांची विक्री केली तर व्यवहारातील नफा तोटा, अर्थातच शेकडा नफा शेकडा तोटा किती? इथं पंचवीस बाहुल्यांची ही जी खरेदी किंमत दर्शवली लेकरांनो, हिला विक्री किंमत आणि वीस बाहुल्यांची ही जी विक्री किंमत दर्शवली हिला खरेदी किंमत समजा. म्हणजे पंचवीस होईल विक्री, पंचवीस बाहुल्या अर्थात ही होईल विक्री आणि वीस बाहुल्या ही होणार खरेदी. आता नफा केव्हा होतो तर विक्री वजा खरेदी. हे काही सिद्धांत पाठ करा. विक्री पंचवीस, खरेदी वीस, वजाबाकी पाच, हा झाला नफा. प्रश्नामध्ये व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न. शेकडा नफा सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा याला गुणिला शंभर भागीला काय हो खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा म्हणजे हा पाच, याला गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत वीस. हा भाग जातो पाच न लेकरांनो, पाच गुणिला पाच उरतात, पाचा पाचा पंचवीस टक्के हा या प्रस्तुत व्यापारातील व्यवहारातील नफा पंचवीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.